परफेक्ट उकडीचे मोदक बनवण्यासाठी या खास टिप्स नक्की वाचा. नंबर एक, उकडीचे मोदक करण्यासाठी नवीन तांदूळ वापरावा, कारण नवीन तांदळाला चांगला चिकटपणा असतो व त्यामुळे पिठाची उकड छान चिकट बनते. नंबर दोन, मोदकाच्या पिठीसाठी आंबेमोहर बासमती आणि इंद्रायणी तांदूळ समप्रमाणात घ्यावा. नुसत्या बासमती तांदळापासून बनवलेले मोदक कडक होतात किंवा नुसत्या आंबेमोहर तांदळात घरचा भाताचा तांदूळ एकत्र करावा. नंबर तीन, तांदूळ अलगद हातानेच धुवून घ्यावा, तो जास्त चोळून धुवू नये, अन्यथा पिठाला आवश्यक असलेला चिकटपणा कमी होतो. नंबर चार, वीस ते पंचवीस मिनिटे तांदूळ चाळणीवर निथळून घ्यावा व सावलीत किंवा पंख्याखाली घरातच वाळवून घ्यावा. हा तांदूळ उन्हात अजिबात वाळवू नये. नंबर पाच, तांदूळ पूर्ण वाळल्यावर तो अगदी बारीक दळून आणावा. दळून आणल्यावर ते पीठ झिरो नंबरच्या चाळणीने चाळून मगच वापरावे. नंबर सहा, मोदकाच्या सारणासाठी नेहमी ओला नारळ वापरावा आणि तो किसण्याआधी तो चांगला आहे की नाही हे तपासण्यासाठी नारळाचे पाणी पिऊन बघावे, अन्यथा सारण बिघडू शकते. नंबर सात, किसलेला नारळ वाटीने मोजून घ्यावा आणि त्याच्या अर्धा गूळ वापरावा. नंबर आठ, गूळ आणि खोबऱ्याचे मिश्रण एकत्र करून साधारण पंधरा ते वीस मिनिटे मुरण्यासाठी ठेवून द्यावे. नंबर नऊ, सारण करायला जमल्यास लोखंडी कढई वापरा, त्यामुळे सारणाला मस्त खमंग चव येते. नंबर दहा, मोदकाचे सारण नेहमी साजूक तुपावर करावे, आवडत असल्यास त्यात खसखस देखील घालावी. नंबर अकरा, सारण पूर्णपणे कोरडे होईपर्यंत मंद आचेवरच परतावे. आच जर वाढवली तर सारण जळण्याची शक्यता असते. कढईत ओलावा दिसेनासा झाला, एक घट्टसर गोळा तयार झाला म्हणजे सारण तयार झाले असे समजावे. नंबर बारा, सारण जास्त ओलसर वाटले तर त्यात दोन चमचे तांदळाची पिठी घालावी आणि जर कोरडे वाटले तर त्यात दोन चमचे तूप किंवा दूध घालून सारण पुन्हा थोडेसे परतून घ्यावे. नंबर तेरा, सारण गरम असताना थोडेसे ओलसर वाटू शकते. सारण थंड झाल्यावर त्याला व्यवस्थित घट्टपणा येतो. नंबर चौदा, सारणातील ओलसरपणा पूर्णपणे गेला नाही तर मोदक वाफवताना सारण बाहेर येते. नंबर पंधरा, सारण पूर्णपणे थंड झाल्यावरच त्यात वेलची पूड आणि जायफळ पूड घालावी. गरम असताना घातली तर त्याचा सुगंध येत नाही. नंबर सोळा, तयार झालेल्या सारणात एखादा खोबऱ्याचा तुकडा येता कामा नये, अन्यथा मोदक वळताना त्या सारणामुळे मोदक फुटू शकतात. नंबर सतरा, उकड काढण्यासाठी नेहमी जाड बुडाचे आणि खोलगट भांडे वापरावे. नंबर अठरा, उकड काढण्यासाठी पीठ आणि पाणी हे समप्रमाणात घ्यावे व त्यामध्ये साधारण दोन चमचे साजूक तूप टाकावे, त्यामुळे आपली उकड अजिबात कोरडी होत नाही. नंबर एकोणावीस, नव्या तांदळाचे मोदक करताना नेहमी पाणी मोजून घ्यावे. जर जुन्या तांदळाचे पीठ असल्यास उकड काढण्यासाठी जास्त पाणी लागते. नंबर वीस, उकड काढताना जर अर्धे पाणी आणि अर्धे दूध वापरले तर मोदक पांढरे शुभ्र आणि अगदी मऊ होतात. नंबर एकवीस, उकड काढताना तूप टाकल्यामुळे मोदकांना छान लकाकी येते आणि मोदक वळताना पिठी हाताला चिकटत नाही. मात्र तूपही आपल्याला प्रमाणातच टाकायचे आहे, नाहीतर तूप जास्त झाल्याने मोदक वाफवताना फुटतात आणि तूप जर कमी झाले तर वा वाफून झाल्यावर चिवट होतात. उदाहरणार्थ एक वाटी पिठाला एक चमचा तूप उकड करताना घालावे.
नंबर बावीस, उकड काढताना चिमूटभर मीठ देखील घालावे, त्यामुळे मोदक चवीला छान होतात. नंबर तेवीस, दूध पाणी उकळल्यावरच त्यात तांदळाची पिठी घालावी. मोदक करण्यासाठी उकड मऊ होणे फार गरजेचे असते. जर उकड कोरडी वाटल्यास त्यात गरम पाण्याचा हबका मारावा आणि मिश्रण साधारण दोन ते तीन मिनिटे झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यावी. नंबर चोवीस, वाफ काढून झाल्यावर उकड गरम असतानाच एका परातीत काढून घ्यावे. नंतर एखाद्या वाटीच्या साहाय्याने पिठाच्या गाठी मोडून घ्याव्यात. नंबर पंचवीस, उकड गरम असतानाच ती मळून घेणे फार गरजेचे असते. तर हाताला चटका लागू नये म्हणून हाताला थंड पाणी लावून आपल्याला उकड अगदी mau luslushit मळून घ्यायची आहे. नंबर सव्वीस, उकड तयार झाली की नाही हे ओळखण्यासाठी एक गोळा तयार करावा आणि त्याला बाजूने दाबून बघावे. जर गोळ्याला भेग नाही पडली तर उकड व्यवस्थित तयार झाली आहे असे समजावे. नंबर सत्तावीस, मोदक लगेच वळणार नसाल तर उकड एखाद्या ओल्या कापडाने झाकून ठेवावी, अन्यथा ती कोरडी पडू शकते. नंबर अठ्ठावीस, मोदक करताना जेवढे मोदक वळले जातील तेवढीच उकड घ्यावी आणि बाकीची ओल्या कपड्यामध्येच झाकून ठेवावी. नंबर एकोणतीस, उकडीचा मोदक करताना छोटा गोळा करावा आणि हाताला थोडेसे तूप लावून त्या पिठाची पारी तयार करून घ्यावी. पारी करताना काठापासून सुरुवात करावी आणि तसे क करत मधल्या भागी जावे आणि खोलगट वाटी करून घ्यावी. तूप लावल्यामुळे तांदळाचे पीठ हाताला अजिबात चिकटत नाही. नंबर तीस, पारीमध्ये थोडी जाडसर आणि बाजूला पातळ असावी म्हणजे मोदक फुटत नाहीत आणि कळ्या देखील सुंदर व सुबक येतात. नंबर एकतीस, पारीत सारण भरताना नेहमी प्रमाणातच भरावे, कमी किंवा जास्त भरू नये. नंबर बत्तीस, पारी करताना अंगठा आणि बाजूच्या दोन बोटांचा वापर करावा. चिमटीने पारीला कळी पाडावी आणि बाजूच्या दोन बोटांनी खालपर्यंत व्यवस्थित आकार द्यावा. नंतर त्या पाकळ्या जवळ करून मोदकाचे टोक काढावे. नंबर तेहतीस, हाताने व्यवस्थित पारी करता आली नाही तर ती आपण लाटूनही करू शकतो. ती लाटताना बाजूने पातळ व मध्यभागी जाडसर ठेवावी. नंबर चौतीस, मोदक करताना हाताला तूप लावून घ्यावं म्हणजे आपल्या हाताला लागलेली उकड कोरडी पडून पुढच्या मोदकाची पारी फाटू शकते. नंबर पस्तीस, मोदक लगेच वाफवणार नसाल तर त्यावर ओले सुती कापड टाकावे, त्यामुळे मोदक आपले कोरडे पडत नाहीत व फुटत देखील नाहीत. नंबर छत्तीस, मोदक वाफवण्यासाठी लहान छिद्र असलेली चाळणी किंवा इडली पात्र वापरावे, मोठे छिद्र असलेली चाळणी वापरू नये. नंबर सदोतीस, मोदक वाफवताना हळदीचे किंवा केळीचे पान वापरावे, त्यामुळे मोदकाला छान सुवास आणि चव येते. मोदक वाफवायला ठेवण्याआधी पानाला तुपाचा हात लावून घ्यावा म्हणजे मोदक पानाला चिकटत नाहीत. नंबर अडतीस, मोदक वाफवताना ते परस्परांना चिकटणार नाहीत याची काळजी घ्यावी आणि जर मोदक कोरडे झाले असतील तर पाण्यात बुडवून मगच वाफवण्यासाठी ठेवावेत म्हणजे ते फुटत नाहीत.
नंबर एकोणचाळीस, मोदक पात्रातील पाणी चांगले उकळल्यावरच मोदकाची चाळणी वाफवायला ठेवावी. नंबर चाळीस, केसर आवडत असल्यास केसर दूध मोदकाला लावून घ्यावे, त्यामुळे मोदकाची चव फारच सुंदर लागते. नंबर एक्केचाळीस, दहा ते पंधरा मिनिटात मोदक छान शिजतात. ते शिजले आहे की नाही हे पाहण्यासाठी मोदकाला ओला हात लावावा. जर मोदक हाताला चिकट लागला नाही तर तो तयार झाला आहे असे समजावे आणि मोदकाला जर विशिष्ट लकाकी आली असेल तर मोदक तयार झाला आहे असे समजावे. नंबर बेचाळीस, मोदक व्यवस्थित वाफून झाल्यानंतर तयार मोदकाची चाळणी बाहेर काढावी. नंतर हाताला पाणी लावून एक एक मोदक बाहेर काढावा. गरम मोदक झाकून ठेवू नयेत, तर वाफ मोडल्यावर ते झाकून ठेवावेत, नाहीतर मोदकातील गूळ वितळून त्याचा पाक बाहेर येतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या Happy Kitchen चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.